obc समाजाच्या वतीनं उपविभागीय अधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढण्यात आला. obc नेते लक्ष्मण हाकेंच्या नेतृत्वात हा मोर्चा काढण्यात आला. hyderabad gazette चा gr सरकारनं रद्द करावा, अशी मागणी हाकेंनी केली आहे. आमच्या अनेक पिढ्यांचं शोषण तुम्ही केलं, आता gr रद्द केला नाही तर dussehra नंतर Mumbai ला निघू, Mumbai तला एकही रस्ता रिकामा राहणार नाही, असा इशारा हाकेंनी दिलाय.
प्रचंड गर्दी आहे, काय उद्देश आहे या मोर्चाचा?
हा उद्देश आहे या maharashtra शासनानं लवकरात लवकर हा gr पहिला रद्द करावा. हा जर gr नाही रद्द केला तर कुठला आमदार आणि कुठला खासदार आणि कुठला मंत्री आणि कुठला मुख्यमंत्री, अरे आम्ही 60% आहोत. आमच्या अनेक पिढ्यांचं तुम्ही शोषण केलंय साल्यानो, त्यांना तुम्हाला आमदार खासदार बनवलंय त्या गावगाड्यानं त्यांचं आरक्षण संपवतंय. आता आम्ही बघून घेणार आहोत.
आज कुणबी जातीचे प्रमाणपत्र द्यायला सुरुवात केली आहे, त्याच hingoli मध्ये तुम्ही मोर्चा काढलाय, सरकारला अल्टिमेट काय असणार आहे?
आमचं पंचायत राज मधलं आरक्षण घेऊन टाका, पण आमदार, खासदार आणि मंत्रिमंडळ आणि मुख्यमंत्री हा गावगाड्यातला ओबीसींचा असेल हे सांगायला इथं कळमनुरीमध्ये लाखोंचा जनसागर, 10 किलोमीटर रांग आहे.
शासन निर्णय रद्द नाही केला hyderabad gazette तर पुढची भूमिका काय असणार आहे?
आम्ही Mumbai ला ज्या दिवशी निघू त्या दिवशी Mumbai चा एकही रस्ता हा रिकामा असणार नाही. Mumbai पूर्ण पॅक करू. आणि obc म्हणजे काय आणि maharashtra म्हणजे कुणाच्या बापाची जागिरी नाही, तर maharashtra 18 पगड जातीचा maharashtra आहे, छत्रपती shivaji महाराजांचा maharashtra आहे.
Laxman Hake आहेत आणि पुन्हा एकदा सरकारला अल्टिमेट दिलंय, शासन निर्णय रद्द नाही केला, hyderabad gazette रद्द नाही केलं तर Mumbai ला भेटू, अशी प्रतिक्रिया त्यांनी माझ्याशी बोलताना दिली. माधव दीपके, ABP Majha, Kalamnuri, Hingoli.